नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. वेट आणि फॅट लॉस करताना काय खावे यापेक्षा काय खाऊ नये हे जाणून घेण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. मंडळी, बऱ्याचशा महिला, बरेचसे पुरुष वेट लॉससाठी खूप परेशान आहेत. त्यांना जाणवत नाही की आपण वजन कसं कमी करावं. तर त्यासाठी आज आम्ही एक नवीन घेऊन आलेलो आहे माहिती. ती माहिती म्हणजे तुम्ही हे तेलकट पदार्थ खावा की नाही खावे हे आज आपण बघणार आहोत. वेट लॉस दरम्यान आपण अनहेल्दी पदार्थ वगळून healthy पदार्थ खाण्यावर भर देतो. बऱ्याचदा वेट लॉस फ्राईड पदार्थ खाणं बंद करतो, पण आहारात तेलाचा समावेश होतोच. healthy पदार्थ खाऊनही बऱ्याचदा वजन कमी होत नाही. आता फिटनेसविषयी जर झालं तर याला कारणीभूत आपण वापरत असलेलं तेल. विविध पदार्थामध्ये चमचाभर का असेना आपण तेलाचा वापर करतो. जर आपण वजन कमी करण्याच्या प्रक्रियेत असाल तर रोजच्या वापरासाठी या 4 प्रकारच्या कुकिंग ऑइलचा समावेश करून पहा. यामुळे शरीराला अनेक पोषक घटक मिळतीलच. यासह लठ्ठपणा, बॅड कोलेस्ट्रॉल, मधुमेह यासारखा गंभीर आजाराचा धोका कमी होईल. आता सर्वप्रथम वेट लॉस करण्यासाठी कोणत्या तेलाचा समावेश करावा? सर्वप्रथम आहे ऑलिव्ह ऑइल. NBIमध्ये प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार ऑलिव्ह ऑइलमध्ये जीवनसत्व, खनिजे, अँटी ॲसिड, फॅटी ॲसिड यासारख्या पोषक तत्वाचा समावेश होतो. यात लठ्ठपणा कमी करणंही गुणधर्म असतं. यासाठी आपण आहारात ऑलिव्ह ऑइलचा समावेश करू शकतो. या तेलामुळे हृदयाच्या आरोग्यासाठी चांगला फायदा होतो. हृदय चांगलं आणि फ्रेश राहतं. दुसरं आहे मोहरीचे तेल. रिसर्च गेटमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार मोहरीच्या तेलामध्ये असलेल्या पोषक घटक वेट लॉससाठी मदत करते. या तेलामध्ये बी कॉम्प्लेक्स जीवनसत्वे जसे की रॉबिलिक्फिन आणि निएसिन असतात. हे शरीराला अधिक कॅलरीज बर्न करण्यास मदत करतात, ज्यामुळे वेट लॉससाठी मदत होते. तसेच या तेलामध्ये डायलिस्क्लॉर देखील असतात, जे वजन कमी करण्यास मदत करू शकते. तिसरं आहे खोबऱ्याचे तेल किंवा त्वचा. आता केस आणि एकूणच आरोग्यासाठी खोबरेल तेल नेहमीच फायदेशीर मानले जातात. यात असलेले मीडियम चेन फॅटी ॲसिड जसे की लॉरिक ॲसिड, कॅप्लिक ॲसिड आणि क्रॉप्लिक ॲसिड शरीरात जमा झालेली अतिरिक्त चरबी काढून टाकण्याचं काम करतात. चौथा आहे ॲक्डो तेल, म्हणजेच ॲवोकॅडो तेल. यामध्ये मोनियम नुसार आणि ऑलिक फॅटी ॲसिड असतात, जे पोटाची चरबी कमी करण्यास प्रभावी असतात. मेटाबॉलिक सिंड्रोमचा धोका देखील त्याचा सेवनाने कमी केलेला जाऊ शकतो. तर अशा प्रकारे ह्या तेलांचे प्रकार आहेत. हे तेलाचा वापर तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये करा, जेणेकरून तुमची पोटाची चरबी लवकर कमी होईल आणि तेलकट पदार्थामध्ये ह्या तेलांचा जर समावेश केला रोजच्या जेवणामध्ये, आहारामध्ये, तर तुमचं वेट लॉस देखील होईल. तर अशा प्रकारे याचा वापर करा. आणि मंडळी, ही माहिती आम्ही विविध स्रोतच्या माध्यमातून घेतलेली. योग्य डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या आणि वजन नक्की कमी होईल. तर मंडळी, होतं छोटंसं माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.